नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री परशुराम जयंतीनिमित्त भगवान विष्णूंचे सहावे अवतार भगवान परशुराम यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात अनेक व्रत आणि सण आहेत आणि प्रत्येकाचे स्वतःचे महत्त्व आहे. पण परशुराम जयंती अतिशय विशेष मानली जाते, जे भगवान परशुरामांच्या पूजेला समर्पित आहे. या दिवशी भक्त भगवान परशुरामांची योग्य पद्धतीने पूजा करतात आणि उपवास इत्यादी देखील करतात. असे केल्याने भगवानांकडून आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. पंचांगानुसार भगवान विष्णूंचे सहावे अवतार भगवान परशुराम यांची जयंती दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी केली जाते. या दिवशी पूजा पाठ आणि उपवास इत्यादी विहित आहेत. आता आपण पाहूया उपासनेची सर्वात सोपी पद्धत. परशुराम जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर भगवान विष्णूंचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करा. मग घर पूर्णपणे स्वच्छ करा. आता आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून आंघोळ करा. यानंतर सूर्यदेवाची पूजा करा आणि त्यांना जल अर्पण करा. यानंतर भगवान परशुरामांची योग्य पद्धतीने पूजा करा. या दिवशी प्रदोष काळात भगवान परशुरामांची पूजा करावी. या दिवशी उपवास केल्याने उपवासाचे दुप्पट फायदे मिळतात. आता आपण पाहूया परशुराम जयंतीनिमित्त भगवान परशुरामांच्या पाच कथा. भगवान परशुरामांचा क्रोधी स्वभाव का? जमदग्नी ऋषी आणि रेणुका यांच्या पाच भागांपैकी परशुराम हे चौथे होते. विवाह युद्ध सत्यवतीने महर्षी भृगु यांच्याकडून पुत्रप्राप्तीवर मागितले. तेव्हा महर्षी भृगु यांनी तिला दोन फळे दिली आणि सांगितले की तू ऋतुस्नान तू उंबराच्या झाडाला आणि तुझ्या आईला पिंपळाच्या झाडाला आलिंगन द्यायला सांग आणि मग हे फळ खा. सत्यवतीने आणि तिच्या आईने या कामात चूक केली आणि झाडाला आलिंगन फळ खाल्ले. जेव्हा ही गोष्ट महर्षी भृगूंना समजली तेव्हा त्यांनी सत्यवतीला सांगितले की तुम्हा तुम्ही झाडाला आलिंगन दिले आहे. पुत्र तुझा पुत्र ब्राह्मण आणि क्षत्रिय गुणांचा होईल आणि तुझ्या मातेचा पुत्र क्षत्रिय आणि ब्राह्मणासारखे वर्तन करेल. हेच कारण होते की परशुराम ब्राह्मण देखील क्षत्रिय गुण होते आणि विश्वामित्र क्षत्रिय देखील होते आणि त्यांनी ब्रह्मर्षी पद प्राप्त केले होते. श्री परशुराम हे जमदग्नी ऋषींचे पाचवे अपत्य आहेत, जे बालपणापासूनच क्रोधी स्वभावाचे होते.
आता आपण पाहू भगवान परशुरामांना हा परशु भगवान शिव शब्दार्थ का दिला. भगवान परशुरामांचे नाव राम आहे. ते जमदग्न ऋषींचे पुत्र. त्यांना जमदग्न म्हणतात. पण ते परशुरामाच्या नावाने जास्त प्रसिद्ध आहेत. परशुराम हे देखील भगवान शिवाचे भक्त आणि शिष्य होत. त्यांची भक्ती आणि क्षमता भगवान शिवाने त्यांना विद्यू नावाचा परशु दिला होता. नेहमी परशु सामान्य ते परशुराम या नावाने प्रसिद्ध आहे. आता आपण पाहू परशुरामाने बनवले गणेशाला एकदंत. गणेश पुराणानुसार महादेवाचे निस्सीम भक्त असलेले परशुराम कैलास पर्वतावर नाथांचे दर्शन गेले होते. मात्र प्रथमेश नावाने त्यांना प्रवेशद्वारावरच अडवले. शिवशंकराचे दर्शन चिन्ह अडवत परशुरामांना खटकले. गणेश भगवंताचे दर्शन उघडल्यानंतर परशुरामांनी गणादी युद्धाचे आवाहन दिले. सैन्यात लढले. परशुरामांनी परशुने गणरायावर प्रहार केला. लंबोदराचा एक दात निखळला. तेव्हापासून पार्वतीनंदन एकदंत या नावाने ओळखले जाऊ लागले. आता आपण पाहू परशुरामाने भगवान रामाला युद्ध आवाहन दिले. सीता स्वयंवराच्या जेव्हा रामाने भगवान शिवाचे धनुष्य तोडले तेव्हा पृथ्वी हादरली अशी आख्यायिका आहे. सीता स्वयंवर शिवशंकराचे शिवधनुष्य भंग केल्यावर मिथिलेत परशुराम प्रकट होतात. राज्य ते महेंद्र पर्वतावर बसले होते. स्वतः विष्णुस्वरूप श्रीरामांना परशुराम ओळखू शकले नाही. ते जनक दरबारातले आणि भगवान रामाला युद्धासाठी भगवान महाराज आव्हान देऊ लागले. भग भगवान राम परशुरामाला भगवान श्रीकृष्णाच्या अवताराने विभक्त करून दिले. भगवान रहस्य कळल्यावर परशुरामाचा राग शांत झाला. आता आपण पाहू परशुराम श्रीकृष्णाला भेटले. द्वारकाधीश भगवान विष्णू श्रीकृष्णाच्या रूपात अवतरले. परशुराम आणि भगवान श्रीकृष्ण तेव्हा भेटतात. जे भगवान श्रीकृष्ण गुरु सांदीपनाच्या आश्रमात शिक्षण घेतील परत तयारीत होते. संपूर्ण परशुराम ऋषी सांदीपनी यांच्या आश्रमात आले आणि त्यांनी सुदर्शन चक्र भगवान श्रीकृष्णाला परत केले आणि सांगितले की आता हे तुमचे युग आहे, तुम्ही तुमच्या या सुदर्शन चक्राची काळजी घ्या. सात चिरंजीवी महापुरुषांमध्ये परशुरामांची गणना होते. आता आपण पाहूया भगवान परशुराम यांच्याबद्दल न ऐकलेले नऊ गुपित.
एक. परशुराम जन्मस्थान. भृगु क्षेत्राचे संशोधक शिवकुमार सिंह कौशिके यांच्या मते परशुरामांचा जन्म सध्याच्या बलियाच्या खैराडीह येथे झाला. दुसऱ्या एका मान्यतेनुसार मध्य प्रदेशातील इंदूरजवळ महूपासून काही अंतरावर असलेल्या जानपावच्या टेकडीवर भगवान परशुरामांचा जन्म झाला. तिसऱ्या मान्यतेनुसार त्यांचा जन्म छत्तीसगडमधील सुरगुजा जिल्ह्यातील घनदाट जंगलात वसलेल्या कलचा गावात झाला. चौथ्या मान्यतेनुसार उत्तर प्रदेशातील जलालाबाद शाहजहांपूर येथील जमदग्नी आश्रमापासून पूर्वेला सुमारे दोन किलोमीटरवर असलेल्या हजारो वर्षे जुन्या मंदिराचे अवशेष सापडतात, जे भगवान परशुरामांचे जन्मस्थान असल्याचे म्हटले जाते. दोन. परशुरामांचे गुरु. परशुराम यांना त्यांचे आजोबा ऋचिक, वडील जमदग्नी आणि त्यांचे मामा राजर्षी विश्वामित्र आणि भगवान शंकर यांच्याकडून धर्मग्रंथांची शिकवण मिळाली. परशुराम योग, वेद आणि नीतीमध्ये पारंगत होते. ब्रह्मास्त्रासह विविध दैवी शस्त्रे चालवण्यातही ते निपुण होते. महर्षी विश्वामित्र आणि ऋचिक यांच्या आश्रमात त्यांनी शिक्षण घेतले. तीन. परशुराम यांचे शिष्य. त्रेतायुगापासून द्वापारयुगापर्यंत परशुरामांचे लाखो शिष्य होते. महाभारत काळातील भीष्म, द्रोणाचार्य आणि कर्ण या शूर योद्ध्यांना शस्त्रे आणि अस्त्रे शिकवणारे, शस्त्र आणि शास्त्रांनी समृद्ध ऋषी परशुराम यांचे जीवन संघर्ष आणि विवादांनी भरलेले आहे. चार. रामाला दिलेले धनुष्य. राजा जनकाच्या सभेत श्रीरामांनी शिवाचे धनुष्य तोडले होते. तेव्हा ही बातमी ऐकून परशुराम तिथे उपस्थित झाले आणि त्यांना राग येऊ लागला. लक्ष्मण यांच्यासोबत त्यांचा वाद झाला. आणि नंतर जेव्हा त्यांना समजले की भगवान श्रीराम हे विष्णू आहेत तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे असलेले धनुष्य त्यांना भेट दिले. पाच. परशुराम यांचे युद्ध. परशुरामजींचे सर्वात भयंकर युद्ध हैहयवंशी राजांशी होते, ज्यात परशुरामजींनी त्यांचा संपूर्ण नाश केला. गणेशजी, शंकर, हनुमानजी, भीष्माजी इत्यादी अनेक महान सारथींशी त्यांचे युद्ध झाले. सहा. परशुराम हे चिरंजीवी आहेत. त्यांच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी त्यांना चक्राच्या शेवटपर्यंत तपश्चर्याभूमीवर राहण्याचे वरदान दिले.
कलिकालच्या शेवटी ते उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. असे मानले जाते की ते कल्पाच्या शेवटपर्यंत पृथ्वीवर तपश्चर्या करत राहतील. महेंद्रगिरी पर्वत हे भगवान परशुरामांचे तपश्चर्येचे ठिकाण होते आणि कालांतराने ते याच पर्वतावर काही काळ तपश्चर्या करण्यासाठी गेले अशी आख्यायिका आहे. सात. बत्तीस हात उंच सोन्याची वेदी. भगवान परशुरामजींनी यज्ञ करण्यासाठी बत्तीस हात उंच सोन्याची वेदी बनवली होती आणि त्यात शेकडो यज्ञ केले होते. नंतर ही वेदी महर्षी कश्यप यांनी घेतली आणि परशुरामांना पृथ्वी सोडण्यास सांगितले. तेव्हा परशुरामजींनी त्यांची आज्ञा पाळली आणि समुद्र परत घेऊन गिरिश्रेष्ठ महेंद्राकडे गेले. आठ. परशुराम यांनी केरळ बनवले. मान्यतेनुसार परशुरामजींनी ही जमीन हैहयवंशी क्षत्रियांकडून जिंकल्यानंतर दान केली होती. राहायला जागा उरली नाही तेव्हा ते सह्याद्री पर्वताच्या गुहेत बसून वरुण देवाची तपश्चर्या करू लागले. वरुण देवाने परशुरामांना दर्शन दिले आणि सांगितले की तू समुद्रात कुऱ्हाड टाक. तुझी कुऱ्हाड समुद्रात पडेल तितके समुद्राचे पाणी सुकून पृथ्वी होईल. ती सर्व पृथ्वी तुझी होईल. परशुरामांनी हे केल्यावर समुद्राचे पाणी आटले आणि त्यांना समुद्रात सापडलेल्या जमिनीला आजचे केरळ म्हणतात. याच भूमीवर परशुरामजींनी भगवान विष्णूचे मंदिर बांधले. तेच मंदिर आजही तिरुक्कर अप्पन या नावाने प्रसिद्ध असल्याचे सांगितले जाते. ज्या दिवशी परशुरामजींनी मंदिरात मूर्तीची स्थापना केली त्या दिवशी ओणम हा सण साजरा केला जातो. नऊ. परशुराम पहिले कावडी. कावड आणून भोलेनाथांचा अभिषेक करण्याची पद्धत नेमकी केव्हा आणि कुठून झाली हे सांगणे कठीण आहे. परंतु भगवान परशुराम हे पहिले कावडी होते ज्यांनी गंगेच्या पाण्याने शिवाचा जलाभिषेक केला असे निश्चितपणाने म्हणता येईल. परशुरामांनी वडिलांची आज्ञा मानून कजरी वनात शिवलिंगाची स्थापना केली. तेथे असताना त्यांनी गंगाजल आणून त्यांचा महाभिषेक केला. या ठिकाणी आजही प्राचीन मंदिर अस्तित्वात आहे. कजरी वन क्षेत्र नेरळजवळ आहे. ज्या ठिकाणी परशुरामांनी शिवलिंगाची स्थापना करून जलाभिषेक केला होता त्या जागेला पुरा महादेव म्हणतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.